च्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पावन नगरीमध्ये आदिनाथ कारखान्याच्या प्रचाराच्या निमित्त आज जवळे गावामध्ये आपण या सभेचं आयोजन केलं. आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि आजच्या या सभेचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र, ज्यावेळेस मी आदिनाथ कारखान्याला व्हाईस चेअरमन होतो, आमच्या बोर्डामध्ये डॉक्टर साहेब आणि किसन बापू ढवळे हे दोघेही डायरेक्टर होते आणि असे अध्यक्ष आजच्या सभेला लाभलेत आदरणीय डॉक्टर पवार आणि आपल्या पॅनलचे प्रमुख, आपले मार्गदर्शक आणि अतिशय कारखान्याचा गाढा अभ्यास असणारे आमचे नेते आदरणीय संजय मामा शिंदे, व्यासपीठावर आमचे मित्र सुधीर राळेबा, दत्ताभाऊजी वारे, गोलेकर आणि सर्वच व्यासपीठावरील प्रमुख उपस्थित आणि आसपासच्या भागातील सर्व 12 गावातील सभासद बंधूंनो, आज या ठिकाणी आपण आदिनाथ कारखान्याच्या इलेक्शनमध्ये भाग घेत असताना तुम्ही म्हणसाल की बाबा राष्ट्रवादी पवार पक्षाचे आमदार त्या पॅनलमध्ये आहेत आणि आपण वेगळा निर्णय का घेतला? बंधूंनो, ते आमदार ठीक आहे, पक्षाने तिकीट दिलं आणि आम्ही सर्व लोकांनी त्यांचा मनापासून काम केलं. तसे तर माझे आणि संजय मामाचे संबंध आमचे गेली 25 वर्षापासूनचे राजकीय आणि अतिशय जवळचे संबंध आणि ते आदरणीय पवार कुटुंबाला मानणाऱ्यापैकी आहेत. आणि असं असताना देखील मधले काही राजकारणातली स्थित्यंतर झाली, घरातलाच पक्ष फुटला आणि आदरणीय संजय मामा हे अजितदादाला मानणाऱ्यापैकी आहेत आणि या ठिकाणी दोन पक्ष झाले, त्याच्यामुळं त्या भागामध्ये आम्हाला नारायणआबा पाटील यांचा प्रचार करावा लागला. आणि अशा पद्धतीनं ज्यावेळेस कारखान्याचा विषय येतो की जसं दत्ताभाऊ म्हणाले की आदरणीय रोहितदादा पवार यांनी आदिनाथ कारखाना बारामती अग्रोला चालवायला घ्यायचा होता, सगळ्या प्रक्रिया पूर्ण झाल्या होत्या, बागल कुटुंबांनी पण आपल्याला त्या ठिकाणी सपोर्ट केला आणि हा कारखाना ज्यावेळेस सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून ज्यावेळेस आदिनाथ कारखान्यावरती मी त्या ठिकाणी बारामती अग्रोचा प्रतिनिधी म्हणून कारखान्याचं पोझिशन घ्यायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ह्याच विद्यमान आमदारांनी आपल्याला तिथं अडचणी आणल्या. आरवच्य भाषेत शिवेगाळी झाली आमची बऱ्याचपैकी तिथं आणि ती जी काय तिथं प्रशासनातली लोक होती ती ठिकाणी हजर राहू शकली नाहीत आणि म्हणून कारखान्यावरती जे कार्यक्षेत्रावरती कारखान्याच्या स्थळावरती जो आमचा करारनामा जे हस्तांतराचा कार्यक्रम होणार होता तो झाला नाही आणि म्हणून बंधूंनो बारामती अग्रोच्या ताब्यातून तो आदिनाथ कारखाना गेला. आदरणीय रोहितदादा पवारांचं एकच होतं की आदिनाथ कारखान्याला या 12 गावात आणि जामखेड तालुक्यातून प्रचंड असं ऊसाचं उत्पन्न ज्यावेळेस दुष्काळ नसतो त्यावेळेस असतं आणि ह्या लोकांच्या ऊसाची परवड होती, म्हणून आम्ही आदिनाथ कारखाना घ्यायचं एकच एकमेव उद्देश होता की जामखेडकरांचा कुठल्याही पद्धतीचा ऊसाच्या बाबतीतला विषय मिटवायचा.
कारण मी रोहितदादाला बोलत होतो, कारण या भागामध्ये मी फिरलेलो आहे, मी व्हाईस चेअरमन होतो. बऱ्याच कार्यक्रमाला आम्हाला पवार डॉक्टर आणि ढवळे बापूंनी या ठिकाणी बोलवलेलं होतं, त्याच्यामुळे हा परिसर आम्हाला माहीत होता. आणि म्हणून दादांना आम्ही विनंती केली, माझा जास्त आग्रह होता. आणि त्यावेळेस आदिनाथ कारखाना जर आपल्याला घेतला तर ज्या वेळेस काही दुष्काळ नसेल किंवा दुष्काळ इकडे पडला, ऊस कमी असला तर आदिनाथच्या कार्यक्षेत्रामध्ये उजनीचं बऱ्यापैकी पाणी असल्यामुळे आमच्या भागामध्ये ऊसाचं प्रमाण चांगलं आहे. आणि मग इथलं जरी काही थोडंफार कमी जास्त झालं तरी तिथल्या ऊसावरती तो कारखाना चालेल आणि आपल्याला कायमस्वरूपी जामखेडकरांचा ऊसाचा प्रश्न मिटवता येईल, अशाच पद्धतीची आमची भावना आणि रोहितदादाची पण होती. पण बंधूंनो, या आमदारांनी आपल्याला तिथं फार मोठा विरोध केला. त्याच्या अगोदरचा विषय सांगतो की आदरणीय संजय मामा शिंदे पण त्या कारखान्याचं टेंडर भरत होते, परंतु आम्ही मामांना आग्रह केला, मामाच्या आणि राजूदादा पवार यांची आम्ही मिटिंग करून दिली आणि मामाने त्याच्यातून एकतर पवारांना मानणाऱ्यापैकी हा कार्यकर्ता आहे, पवारांच्या विचारावर विश्वास आहे आणि मामा त्याच्यातून बाहेर पडले आणि कारखान्याचं टेंडर माझ्याजवळ दिलं आणि मला म्हणाले, आबा चांगलं टेंडर भरा, कारखाना चालवा, माझ्या शुभेच्छा आहेत. म्हणजे एवढा दिलदार नेता, त्यावेळेस सुद्धा सगळ्या पवार फॅमिलीला सपोर्ट करणारा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी आम्ही संजय मामाच्या या सगळ्या बाबतीमध्ये एक निर्णय घेतला आणि मी रोहितदादाला सांगितलं की मामा दादा आपल्याला आदिनाथ कारखाना ज्यावेळेस मिळत होता त्यावेळेस संजय मामाने आपल्याला मनापासून सहकार्य केलेलं आहे आणि त्याची कुठेतरी आम्हाला उतराई करण्याची बंधूंनो ही आज वेळ आलेली आहे. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि आदरणीय रोहितदादाला पण देखील सांगितलं, जरी तुमच्या पक्षातले ते जरी आमदार असले तर ते आमदार त्या गावामध्ये राहू द्या, कारखान्यामध्ये त्याचं डोकं लावू नका, बिनडोक माणूस आहे, त्याला काय या कारखान्यातलं जमणार नाहीये, अजिबात तुम्हाला सांगतो ह्यातलं व्यवहार ज्ञान नाहीये आणि अशा आडमुठ माणसाला आदिनाथ कारखाना पेलवत नाही. कारण बंधूंनो, ज्यावेळेस कारखाना परिवर्तन झालं, शिवटे साहेब इथं आहेत, एकनाथराव शिंदेंना त्यांनी कारखान्यावरती आणला आणि मोळी कार्यक्रम केला. मोळीच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्र्यांनी शुभेच्छा दिल्या आणि बंधूंनो बारामती आपला आदिनाथ कारखाना त्या ठिकाणी नारायण पाटलाच्या आधिपत्याखाली आला. बंधूंनो, कारखाना फक्त 70,000 क्रशिंग करू शकला. बँकेने त्याला OTS करून दिलं होतं, 60 कोटीचं कर्ज होतं, 3.5 कोटी रुपये 3 महिन्याला भरायचे होते आणि साधारणतः वर्षाला 13 कोटी रुपये त्यांना वर्षाकाठी भरायचे होते. बंधूंनो, ते देखील ते भरू शकले नाहीत. NCDCचे 45 कोटी आमच्या काळामध्ये होते. ज्यावेळेस आपण बारामती अग्रोला हा कारखाना घ्यायचा होता त्यावेळेस आम्ही सगळी कर्ज काढली होती, त्यावेळेस 42-42 कोटी रुपये NCDC बँकेच्या दिल्लीच्या बँकेचं कर्ज होतं. बंधूंनो, या सगळ्या राड्यामध्ये नारायण पाटलाच्या हलगर्जीपणामुळं, आडमूठ धोरणामुळं ते कर्ज आता 42 कोटीवरून 72 कोटीवर गेलं आणि हे 60 कोटीवरून 100 कोटीवर गेलं आणि इतर बँकेची देणी साधारणतः 264-65 कोटी रुपये आदिनाथच्या आज डोक्यावरती आहेत.
म्हणजे हे सगळं कुणी केलं तर त्याला फक्त जबाबदार नारायण पाटील आणि विद्यमान आमदार आहे. म्हणून निर्णय घेतला की काही झालं तरी चालेल, परंतु आम्ही हा कारखाना आदरणीय संजय मामाच्या नेतृत्वाखाली द्यायचं ठरवलं. कारण संजय मामाला आम्ही एक अट घातली, तुम्ही स्वतः चेअरमन झालं पाहिजे, तुम्ही तिथं उभं राहिलं पाहिजे आणि तर आणि तरच हा आदिनाथ कारखाना या कर्जाच्या घाईतून मोकळा निघेल आणि तुम्ही तो चांगला चालवताल. बांधवांनो, बऱ्याच गोष्टी आता दत्ताभाऊनी पण सांगितलं की ज्यावेळेस पॅनल उभा राहिलं त्यावेळेस मी आणि संजय मामा आम्ही अजितदादाची वेळ घेतली आणि मामा मला म्हणले, आबा उद्या जर हे आपला कारखाना आपल्या जर गळ्यामध्ये पडला, सभासदांनी द्यायचं ठरवलंय, पण आपण ज्या नेतृत्वावर विश्वास ठेवतो त्या नेतृत्वाला आपण एकदा विचारलं पाहिजे की बाबा याच्यातून आम्हाला सहकार्य मिळेल का. अजितदादाने आम्हाला वेळ दिला, आम्ही दोघं आणि अजितदादा तिघजण जवळजवळ 45 मिनिटं चर्चा झाली आणि आदिनाथ कारखान्याचा लेखाजोखा मामाने त्यांच्या सगळा आधी आकडेवारी घेतली होती. कसं कसं मला तुम्ही सहकार्य करणार, दादांनी काही गोष्टी चर्चा केली आणि म्हणले काळजी करू नको, आदिनाथ कारखाना तुम्ही जिंकून या आणि मला मोळी टाकायला बोलवा, मी त्या ठिकाणी येतो आणि तुम्हाला जे जे काय लागेल शासन स्तरावरती सहकार्य आणि MSC बँकेचं सहकार्य सगळं तुम्हाला करतो. बांधवांनो, अशा परिस्थितीमध्ये ह्या माणसाने त्या ठिकाणी पॅनल लढवायच्या आधी अजितदादाची आम्ही भेट घेतली आणि मामा तर तुम्हाला सांगतो स्वतःचे उद्योग व्यवसाय फार मोठे आहेत. मामाचा अतिशय तुम्हाला सांगतो जिल्ह्यावरती पकड आहे. मामानीच मला जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष करण्याची संधी मामाच्या नेतृत्वामुळेच मिळालेली आहे. मी त्यावेळेस आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त राष्ट्रवादीची जिल्हा परिषदमध्ये सीटं निवडून आली आणि मग तुम्हाला माहिती की पुढं मोठ्या मोठ्या शक्ती होत्या, परंतु माझ्यासारखा एक छोटा कार्यकर्ता मामांनी मला साहेबांपाशी माझं नाव दिलं आणि आदरणीय साहेबांनी माझं दिल्लीवरून नाव सांगितलं आणि मला त्या ठिकाणी उपाध्यक्षपदाची संधी मिळाली. चांगलं काम जिल्हा परिषदमध्ये मला करता आलं. मी अर्थ आणि बांधकाम सभापती होतो, दत्ताभाऊ झेडपीमध्ये होते, तेही सभापती होते. अतिशय पवार साहेब आमच्याकडे नेतृत्व करत होते, साहेब त्या ठिकाणी कृषी मंत्री होते, माढा मतदारसंघामधून साहेब निवडून आले होते आणि अतिशय चांगलं काम या मामाच्या सहकार्यामुळे मी जिल्हा परिषदमध्ये करू शकलो. तसंच बंधूंनो, आदिनाथमध्ये पण मी व्हाईस चेअरमन होतो, या दोन्ही डायरेक्टरांनी मला सहकार्य केलं आणि आदिनाथमध्ये पण आम्ही कामकाज त्या ठिकाणी करू शकलो. सांगायचं तात्पर्य एवढंच की आदिनाथ कारखाना कोण चालवू शकतो तर आदरणीय रोहितदादा पवार आणि संजय मामा शिंदे हेच दोन्ही आदिनाथ कारखान्याला चांगल्या पद्धतीने दिवस आणून देतील. आणि आमची मनापासून इच्छा होती की हा कारखाना करमाळा तालुक्यातली एक अस्मिता आहे. 12 गावांनी सुद्धा त्यावेळेस भरपूर सहकार्य केले. अतिशय चांगल्या पद्धतीचा ऊस या भागामध्ये होता. इथं जवळामध्ये आपली स्वतःची जागा आहे आदिनाथची, मामा रोडच्या कडेलाच आहे, तिथं ऑफिस देखील आपलं होतं आणि ते देखील पुन्हा आपण चांगल्या पद्धतीने आदिनाथचं नियोजन मामाच्या नेतृत्वाखाली होणार आहे. म्हणून बंधूंनो, माझे हात जोडून सर्वांना विनंती आहे, आणि आता पवार डॉक्टर म्हणले की आमचा गुळवे आबाला जर आम्ही हे केलं तर मी डॉक्टर एकच सांगतो, शेतकऱ्याला पक्ष नसतो, शेतकरी हा शेतकरीच असतो. त्याच्या शेतामध्ये त्याचा ऊस व्यवस्थितपणे गेला पाहिजे ह्याची काळजी आम्ही 100% घेऊ. कितीही तुम्ही जामखेडकरांनी ऊस लावा, आम्ही त्याची न्यायची व्यवस्था करतो. मामा देखील तुम्हाला भरपूर सहकार्य करणार आहेत आणि आम्ही दोघं मिळून कुठल्याही बाबतीमध्ये तुमच्यावर अन्याय होणार नाही ह्याची मात्र निश्चितपणे काळजी घेऊ. आणि येणाऱ्या बऱ्याच काही गोष्टी बोलायच्यात पण ते आमच्या तालुक्यात बोलू बंधूंनो, इथं काय बोलण्यामध्ये फार अर्थ नाही. इथल्या महेश यांनी सांगितलं होतं की देवानंद बागलच्या बाबतीमध्ये एक असं नेतृत्व आहे आमच्याकडं मांगीमधलं, आणि ते अशाच पद्धतीनं मामा मी सकाळी माहिती काढली, ते जी आकडेवारी त्याला जी माझी आपला MD होता बागनवार, ती फाईल घेऊन दोघं बसतात रोज, आणि मग त्याच्यावरती देवानंद बागलचा अभ्यास होतोय आणि मग देवानंद बागल ती आकडेवारी सांगतोय, ती मला सकाळी कळालं. हा, तर देवानंद बागलला म्हणत ती बागनवरची आकडेवारी तू आमच्यापाशी पण आणून दे, आमच्यापाशी पण एक बंच आहे. आणि बागनवारला माझं आव्हान आहे, असं काय मागणं तू कागद देऊन काय होणार नाही, तू समोर ये, कारण तुला एकतर कोणी कामाला फुकट सुद्धा ठेवणार नाही साहेब. ते इथं राहिला त्याला काढून टाकायचं होतं, मी महेश पुन्हा त्याला तिथं घेतला. अक्षरशः बारामती अग्रोमध्ये सुद्धा अकाउंटचं काम बघत होता, आम्ही हाकलून दिलाय त्याला. नंतर बबनदादाच्या कारखान्यावरती होता, दादांनी पण त्याला त्या ठिकाणी काढून टाकलं. आणि कुठंतरी नात्यागोत्याचा विषय करून तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी ते अशा पद्धतीनं काम करतायत आणि ती सगळी माहिती अतिशय तज्ज्ञ माणसाला ती पुरवतायत. देवानंदजी बागल ते सांगत होते की सुभाष गुळवे वर्ण वर्ण आमच्या बरोबर होते. अरे बाबा, आमच्या मतदानाच्या जीवावरती तर तिथं तुम्ही निवडून आला आणि मी वर्ण काम केलं. बंधूंना तुम्हाला माहिती आहे, जामखेडकरांना कर्जतकरांना मी सगळ्यात जास्त वेळ रोहित दादाच्या मतदारसंघामध्ये देत होतो, हे सर्वांना माहिती आहे. सुधीर भाऊला माहिती आहे की माझा वेळ आता माझा सगळा स्टाफ आम्ही इथं कामगार काम करत होतो. आणि तरी देखील आम्ही तिथं आमच्या गावामध्ये तुम्ही आज पण विचारा, 1000 मताचं त्या नारायण पाटलाला लीड आहे. आणि जे वर्ण वर्ण सांगतात त्याच्या मागे गावामध्ये लय आतनं काम केलं, मनापासून केलं. किती सुजित भाऊ, 80 खाली मतं पडल्यात नारायण पाटलाला, म्हणजे आतनं काम करून 80, आम्ही वर्ण वर्ण करून 1000 मताचं लीड. म्हणजे अशा पद्धतीनं काहीतरी वल्गना करायच्या. आणि तुम्हाला सांगतो बंधूंनो, अशा अशा विचित्र माणसांना आपण आदिनाथ कारखाना ताब्यात देऊ नये, माझे हात जोडून विनंती आहे. इथले पण काय उमेदवार आहेत, मला त्याच्यावरती काय बोलायचं नाही, पण अतिशय काही गोष्टी खरतडपणे आमच्या काकडे भाऊ यांनी मांडल्या, आम्हाला मान्य सगळ्या, तरी देखील आदिनाथचं विलक्षण वेगळं आहे. आपल्या काही गोष्टी आपल्या अंतर्गत राहतील, हा फार मोठा मी त्या सगळ्या गोष्टीला साक्षीला आहे.
मी तुमच्या बाहेर नव्हतो ही मला सगळ्या जामखेडकरांना माहिती आहे. त्या इलेक्शनमध्ये मी मनापासून तुमच्या बरोबर होतो सुधीर भाऊ. आणि अशा पद्धतीनं आपणच एकामेकाला ह्या सगळ्या गोष्टी झालं गेलं गंगेला वाहिलं. आम्ही तर कशा कशा पद्धतीतनं काकडे भाऊ आलोय. सगळ्यांनी मनापासून जवळे शहराला स्मरून सांगतो, आमच्याकडनं चुकीचं कुठलंही काम होणार नाही आणि संजय मामाकडनं तर कधीच होणार नाही, कारण 25 वर्षाचे आमचे संबंध आहेत. त्यामुळे आम्ही एकामेकाला फार विश्वासाने काम करतो. मी मामाच्या विरोधात विधानसभेला काम केलं, पडल्याच्या दिवशी मामाचा आणि माझा सकाळी फोन झाला. म्हणून हे आमचं नातं आहे की त्यांना पण माहिती आहे की गुळवे आबाला अडचण आहे आणि इथं रोहितदादासारखा आज पवार पक्षाचा प्रमुख उमेदवार या ठिकाणी होता. मी जर काही तिथं चुकीचं केलं असतं तर बंधूंनो चुकीचा मेसेज गेला असता आणि आम्ही असं कदापि करत नाहीये. मामाला पण त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मामाने मनाचा मोठेपणा करून आम्हाला देखील त्या ठिकाणी माफ केलं. त्याच्यामुळं कसं असतं की काही गोष्टी आपल्याला एकामेकांनी एखादी चूक झाली तर ती सुधारण्याला संधी दिली पाहिजे काकडे भाऊ, आणि ती संधी सुधारण्याचं काम इथल्या पुढच्या भागामध्ये आम्ही नक्की करू. जगदाळे साहेब उभा आहेत, आम्ही सगळे उभा आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. कधीही आमच्याकडनं गद्दारी आणि चुकीचं काम होणार नाही. आणि हे तुम्हाला माझी काम करण्याची पद्धत जामखेडकरांना माहिती आहे. बऱ्याच गोष्टी आम्हाला तुम्ही मनापासून सहकार्य करता, मनापासून मानता, आदर देता, विश्वास देता. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला फार मोठं तुमच्याकडनं जे आम्हाला वागणूक मिळते ते आम्ही त्याला सलाम करतो. आणि भविष्य काळामध्ये आमचं असंच वागणं राहील, असंच सहकार्य राहील. आणि येत्या 17 तारखेला या 12 गावातल्या लोकांनी, मामाला मी आकडेवारी दिलेली, मामा त्याच्यात वाढच होईल पण कमी होणार नाही. 100% आपल्याला पतंगाच्या चिन्हावरती शिक्का मारून मामाच्या पॅनलला विजय करा, एवढंच सांगतो. धन्यवाद.
धन्यवाद.